तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो आहे मित्रांनो, झाडाला डेली मायक्रोन्यूट्रन देणे. फ्लावरिंग स्टेज असो, फ्रुटिंग स्टेज असो किंवा फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज असो मित्रांनो, तर ह्या स्टेजमध्ये मित्रांनो आपलं जे काय डाळिंब पीक आहे याला डेली मायक्रोन्यूट्रनची आवश्यकता भासत असते मित्रांनो. तर आपण आज बोलणार आहोत मायक्रोन्यूट्रन ह्या विषयावर, जो आपल्याला डाळिंब पिकासाठी प्रत्येक स्टेजला किती महत्त्वाचा आहे त्या विषयावर बोलणार आहोत मित्रांनो आपण आज. तर सुरू करूया मित्रांनो आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आज जो आपण विषय घेतलेला आहे तो मायक्रोन्यूट्रियनचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे याचे तुम्हाला यूट्यूबवर भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल आहेत मित्रांनो, जे तुम्हाला तिकडे पे अजून त्याबद्दल अजूनही जास्तीत जास्त माहिती घेता येईल मित्रांनो. तर आजचा जो विषय आहे मित्रांनो, मायक्रोन्यूट्रन, डेली मायक्रोन्यूट्रन मित्रांनो. तर मित्रांनो, जे आपण आज एक स्लरी बनवणार आहोत जी आव्हेना न्यूट्रीमिक्स ह्या नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. ती फक्त घेऊन यायची आणि घरी व्यवस्थितरित्या ते आपण बनवायची आणि तिचा डेली वापर मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये करायचा आहे डाळिंब पिकामध्ये. तर मित्रांनो, ह्या स्लरीचे फायदे काय असणार आहे मित्रांनो ते आपण बघूया. तर मित्रांनो, ही जी स्लरी आहे मित्रांनो, ही टोटल मायक्रोन्यूट्रन मिक्स स्लरी आहे. याच्यामध्ये तुम्हाला सीव्हीड मिळतं, त्यासोबत फुलविक ॲसिड मिळतं, त्यासोबत तुम्हाला ॲमिनो ॲसिड पण मिळतं मित्रांनो. म्हणजेच सीव्हीड, फुलविक आणि ॲमिनो हे तीन घटकांमध्ये मित्रांनो भेटतात. तसेच त्या यासोबत मित्रांनो आपल्याला ह्या बॅगमध्ये साधारणतः फेरस सल्फेट आहे, झिंक सल्फेट आहे, मॅंगनीज सल्फेट आहे, कॉपर आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे. हे अशी इतर कंटेनही ह्या बॅगमध्ये मित्रांनो आपल्याला मिक्स करून दिलेले असतात कंपनीने. तर याची स्लरी मित्रांनो, हे डाळिंब शेतकऱ्यांनी अवश्य ह्या स्लरीचा वापर केला पाहिजे. ही स्लरी मित्रांनो खूपच महत्त्वाची अशी स्लरी आहे. याच्यापासून डाळिंब झाडाला भरपूर बेनिफिट मिळतात. आता काय काय बेनिफिट मिळतात आपण मित्रांनो ते पण बघूया. तर मित्रांनो, जसं की याच्यामध्ये सीव्हीड आणि फुलविक ॲसिड असल्यामुळे तुमची जी पांढरी मूळची जी वाढ आहे मित्रांनो ही जास्त प्रमाणात होते. पांढरी मूळ ही जास्त वाढते मित्रांनो. याची वाढ जी आहे ही खूपच छान होती मित्रांनो. आणि वर्षभर तुमची जी पांढरी मूळ जी आहे मित्रांनो ही ॲक्टिव्ह राहते, ती बंद पडत नाही मित्रांनो.
आणि त्यासोबत त्याच्यात अमिनो ॲसिड असल्यामुळे मित्रांनो अमिनो ॲसिड जे आहे मित्रांनो हे झाडाला अन्ननिर्मिती करण्यास खूप मदत करतं मित्रांनो अमिनो ॲसिड. त्याच्यामुळे अमिनो ॲसिडचा बी त्याच्यामध्ये मोठा रोल येतो. आणि सीव्हीड जे आहे मित्रांनो हे खराब वातावरणामध्ये सुद्धा झाडाला प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होण्यासाठी मदत करते मित्रांनो. जर ढगाळ वातावरण होत असेल किंवा ऊन कमी होत असेल तर अशा काळात मित्रांनो सीव्हीडमुळे काय होतं, सूर्यप्रकाश हा झाडाला चांगला खेचण्याचं ते मदत करतं आणि प्रकाश संश्लेषण क्रियेची जी गती असते मित्रांनो हे ते फास्ट करून देतं, जेणेकरून आपल्याला खराब वातावरणामध्ये आपलं हे झाड जे आहे डाळिंबाचं हे अन्ननिर्मिती ही चांगल्या पद्धतीनं मित्रांनो करते. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये फेरस, झिंक, मॅग्नेशियम, कॉपर आणि मँगॅनीज जे आहे मित्रांनो तर हे पण आहेत मित्रांनो. ह्या बाकीच्या जे मायक्रोन्यूट्रनमधले जे सल्फेट फॉर्ममधले जे आपले मायक्रोन्यूट्रन आहेत मित्रांनो याच्यामध्ये फेरस असल्यामुळे मित्रांनो आपली जे झाडाची जी पत्ती आहे मित्रांनो ही पत्ती डार्क ग्रीन कलर येतो हिला आणि ज्या झाडाची पत्तीची साईज जी आहे मित्रांनो ही मोठी होते, पत्ती लांब आणि अशी रुंद होते आणि डार्क ग्रीन कलर येतो मित्रांनो. तर डार्क ग्रीन कलर आल्यामुळे मित्रांनो काय होतं, प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ही अधिकाधिक होती मित्रांनो. आणि प्रकाश संश्लेषण क्रिया जर फास्ट झाली मित्रांनो तर झाड अन्ननिर्मिती ही फास्ट करते मित्रांनो. आणि अन्ननिर्मिती फास्ट जर झाली तर मित्रांनो आपलं झाड हे सशक्त बनतं. आणि त्याचबरोबर तुमची जी जर फ्लावरिंग स्टेज असेल मित्रांनो तर जी निघणारी जी मादी कळी आहे मित्रांनो ही खूप स्ट्रॉंग आणि जाड आणि लांब मित्रांनो कळी निघते. त्यात झिंक असल्यामुळे मित्रांनो जे झिंक आहे हे जे आहे सेल डिव्हिजनचं काम मित्रांनो खूप फास्ट गतीने करतं. तुमची कुठली स्टेज जरी असली तर तुम्हाला झिंकची गरज ही पिकाला डेली भासत असते मित्रांनो. त्यामुळे याच्यामध्ये झिंक जे आहे हे सेल डिव्हिजन जे आहे मित्रांनो हे फास्ट करतं. त्यासोबतच मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला मँगनीज सल्फेट जे आहे मित्रांनो, हे जे मँगनीज सल्फेट आहे मित्रांनो हे मँगनीज सल्फेट झाडाची सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रोगप्रतिकार शक्ती जी आहे मित्रांनो ही खूप चांगल्या पद्धतीने वाढवतं. त्याच्यामुळे झाडावर आपल्या फळावर किंवा फुलावर रोग येण्याचे जे प्रमाण जे आहे मित्रांनो हे पण याच्यामधून बऱ्यापैकी मित्रांनो कमी होऊन जातं. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये जे सल्फेट फॉर्ममधले जे झिंक, फेरस, मॅग्नेशियम, मँगनीज हे जे आपण याच्यामध्ये या कंपनीने जे दिलेलं आहे हे सल्फेट फॉर्ममध्ये असल्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण हे जास्त आहे. तर मित्रांनो काय होतं, डेली जर जमिनीत जर आपल्या सल्फर जर जायला लागलं तर मित्रांनो काय होतं, आपल्या जमिनीत जो pH आहे मित्रांनो हा बऱ्यापैकी डाऊन केला जातो आणि pH down केल्याच्या नंतर जे काय आपले न्यूट्रियंट वगैरे जे आपण जे खतं वगैरे देतो मित्रांनो, ते खते जे आहेत मित्रांनो झाडाला फास्ट गतीने अपटेक होते मित्रांनो. आणि त्याचबरोबर pH down राहिल्यामुळे इथे आपले जे सूक्ष्म जे आपण जीवाणू म्हणतो मित्रांनो यांची वाढ पण ही खूप चांगल्या पद्धतीने होते. कारण सूक्ष्म जीवाणूंची जर वाढ करायची असेल मित्रांनो तर सगळ्यात मोठा जो विषय त्याच्यामध्ये जो खाली जो विषय असतो तो म्हणजे मित्रांनो आपल्या जमिनीचा pH जर जमिनीचा जर हाय झाला तर मित्रांनो इथे तुमचे जे बेनिफिशियल बॅक्टेरिया जे असतात तुमचे नत्रस, पुरत, पालाश किंवा ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस अजून इतर यांची वाढ तिथे होत नाही मित्रांनो, यांची कॉलनी तिथे तयार होत नाही. कारण हाय pHमध्ये हे बॅक्टेरियांना जीवन जगणं कठीण जातं आणि तिथं त्यांची जी ग्रोथ आहे मित्रांनो ही ग्रोथ होतच नाही. त्यामुळे इथं आपला हा डबल फायदा होतो मित्रांनो. एक तर pH down होतो, जे दिलेले खतं आहेत ते अपटेक चांगल्या पद्धतीने होतात. साहजिकच आहे मित्रांनो, तुमचे जर इथे जर बॅक्टेरिया काउंट जर चांगला राहिला तर हे बॅक्टेरिया तुम्ही दिलेले जे खतं आहेत हे चांगल्या पद्धतीने विरघळवणार आणि आपल्या पिकाला अवेलेबल फॉर्ममध्ये करून देणार. जे आपण 52 34 60 20 13 40 13 19 19 काय जे तर जे आपले जे जे काही आपण जे खतं वापरतो याला मित्रांनो ते खतं अपटेक करून देण्यासाठी तुम्हाला जे सल्फरची गरज असते मित्रांनो, तर यातून सल्फर भरपूर प्रमाणात येतं मित्रांनो. तिथं आपला हा एक फायदा होतो मित्रांनो. आणि मित्रांनो सल्फर गेल्यामुळे जमिनीचा pH down राहतो, त्यामुळे आपली जी जमीन आहे ह्या ठिकाणी अशी कॉम्पॅक्ट होत नाही किंवा नापीक होत नाही किंवा ती जमिनीचा pH आपला हाय होत नाही. त्यामुळे काय होतं मित्रांनो, आपलं जे झाड आहे हे पूर्णपणे सशक्त होतं मित्रांनो. कारण जे काही आपण न्यूट्रिएंट देतोय, आपण जे एवढे महागडे खतं वगैरे जे आपण सोडतो, हे जे खतं आहेत हे पूर्णपणे झाडाला लागू होतात मित्रांनो. यासोबतच मित्रांनो आपलं कमी खतात काम होतं मित्रांनो, इथं जास्त खतं वापरायची गरज पडत नाही. आपण डोस कमी जरी केला तरी ह्या स्लरीमुळे आपल्या पिकाला तो पूर्ण ताकदीने लागू होऊन जातो. त्याच्यामुळे इथे आपला खताचा खर्चही कमी होतो आणि आपली जमीनही चांगली राहते. त्यासोबत आपलं झाडही मित्रांनो मजबूत बनतं. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात जो महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे आपल्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती. आता मित्रांनो आपण तर बघतच आहोत सध्या तेल्यासारख्या रोगाने खूपच थैमान घातलेले आहे. प्लॉटची प्लॉट त्याने बर्बाद करून टाकलेले आहेत. खूप शेतकरी त्याने हताश करून सोडले आहेत मित्रांनो. कारण तो आला आणि कोणालाही कंट्रोलही करता आला नाही, त्याने कंट्रोल करायला चान्सही दिला नाही मित्रांनो. तर अशा रोगाला अटकाव घालण्याससुद्धा ही स्लरी मित्रांनो खूपच मदत करते मित्रांनो. मित्रांनो, आपण ज्या अगोदर बोललो की याच्यामध्ये जे न्यूट्रिएंट आहेत, ह्या न्यूट्रिएंटमुळे जे झाड आहे एकदम आपलं सशक्त बनतं, आपल्या झाडात स्टोरेज चांगलं होतं, आपल्या झाडाची रोगप्रतिकार शक्ती जी आहे ही वाढते. जसं की आपण म्हणलो का फेरस, झिंक, मॅग्नेशियम याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया पण फास्ट चालते, तुमच्या झाडाची पत्ती मोठी आहे, अन्ननिर्मिती जास्त होते. मित्रांनो, झाड काय करतं, आता सध्या फ्लावरिंग स्टेज आहे, तर फ्लावरिंगसाठी समजा जे काही स्टोरेज, जे काही त्याला न्यूट्रिएंट वगैरे जे अन्नद्रव्य लागतं, ज्याने जे अन्न बनवलं आहे जे त्याला लागतं फ्लावरिंगसाठी ते तेवढं घेतं आणि जे बाकीचे शिल्लक राहिलेलं आहे मित्रांनो ते हे झाडाच्या खोडामध्ये ट्रान्सफर करतं मित्रांनो. आणि इथं जर समजा आपल्या झाडाची पत्ती बारीक असेल किंवा ग्रीनरी कमी असेल, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली फास्ट होत नसेल, अन्ननिर्मितीचं प्रमाण जर कमी आहे, तर मित्रांनो झाड काय करतं, जेवढं तयार होतं तेवढं कळीला टाकतं, जेवढं अन्न तयार होतं तेवढं कळीकडे ट्रान्सफर करतं मित्रांनो. त्यामुळे काय होतं, आपल्या झाडामध्ये स्टोरेज हे शिल्लक राहत नाही मित्रांनो. आणि जरी सेटिंग झाली तर पुढं आपल्याला समजा मग तेलेसारखे रोग आपल्या प्लॉटमध्ये अटॅक करतात, कारण झाड कमजोर तर रोग हा 100% तुमच्या प्लॉटमध्ये हा येणारच आहे मित्रांनो. आणि तेल्या हा तुमच्या प्लॉटवर पूर्णपणे अटॅक करणार आणि तो कशानेही कंट्रोल होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, जर झाडात जर रोगप्रतिकार शक्ती जर चांगली राहिली मित्रांनो, तर काय होतं मित्रांनो, जे जे आपण जे बाहेरून जे काही केमिकल झाडावर जे फवारणार आहोत तेल्या कंट्रोल करण्यासाठी, झाडाची ताकद प्लस हे केमिकल दोघांची ताकदीने मित्रांनो आपण त्या रोगावर अटॅक करू शकतो. इथं काय होऊ राहिलं मित्रांनो, फक्त केमिकलच चाललंय आणि झाडामध्ये ताकदच शिल्लक नाही, त्या स्टोरेजच नाही काही, तर मित्रांनो ते रिझल्टच भेटत नाही मित्रांनो. आणि कितीही फवारण्या मारीत राहा, त्या उलट त्या फवारण्यानं अजून झाड मित्रांनो कमजोर व्हायला सुरुवात होती. त्यामुळे मित्रांनो रोगप्रतिकार शक्ती ह्या स्लरीमुळे खूप चांगली वाढते झाडांना. कारण मित्रांनो मुळे हे वर्षभर चालू असते, अपटेकही वर्षभर चालू असते. झाडाला जी जी स्टेज आहे त्या स्टेजला जेवढं अन्नद्रव्य लागते तेवढं ट्रान्सफर करून जे उरलेलं मटेरियल आहे हे आपल्या खोडामध्ये झाड ते साठवून ठेवतं मित्रांनो. त्यामुळे आणि तेच साठवलेलं मटेरियल जे काय अन्न त्याने आपल्या खोडात साठवून ठेवलेलं आहे तेच मटेरियल तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जे अन्नद्रव्य साठवलेलं आहे तेच अन्नद्रव्य घेतलं जातं आणि झाडाची जे रोग आलेला आहे तेल्या म्हणा किंवा डांबऱ्या म्हणा किंवा प्लेग म्हणा, त्याला प्रतिकार करण्यासाठी झाड मित्रांनो यूज करत असतं. त्याच बरोबर मित्रांनो हिच्या स्लरीचा आपण वापर करत असल्यामुळे जे आपली करी स्ट्रॉंग निघते आणि करी स्ट्रॉंग निघाल्यानंतर जे सेटिंग तयार होती, सेटिंग प्लॉटमध्ये झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपली फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज चालू होती मित्रांनो, तर त्या टायमाला आपल्याला फळांचा विकास करणं खूप गरजेचं असतं, फळांची साईज मोठी करणं खूप गरजेचं असतं. तर त्यावेळेसही मित्रांनो ह्या स्लरीचा आपल्याला खूप फायदा होतो. मायक्रोन्यूट्रन जास्त हे तर जास्त जास्त दिली, त्यासोबत जे आपण बाकीचे खतं वगैरे हे वापरत असतो त्याचाही मित्रांनो झाडाला अपटेक करण्यासाठी फायदा होतो. तर मित्रांनो याच्या रेग्युलर वापरामुळे काय होतं की तुमच्या जी फळाची साईज आहे मित्रांनो ही मोठी आणि एकसारखी येते मित्रांनो. फळं जास्तीत जास्त संख्येने मोठ्या साईजची फळं मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये निघतात आणि त्यासोबत सल्फर कॉपर हे डेलत असल्यामुळे मित्रांनो आपल्या फळाला जे कलर आणि जे चमक असते मित्रांनो ही खूप छान येते मित्रांनो. साईज पण चांगली होते, कलरही चांगला येतो, त्यासोबत मित्रांनो चमकसुद्धा खूप छान येते आपल्या डाळिंबाच्या फळांना मित्रांनो. आणि कलर, साईज आणि चमक जर जास्त असेल मित्रांनो किंवा चांगली असेल तर मित्रांनो साहजिकच आहे आपल्याला 2-3 रुपये किलो मागं रेट हा जास्तच भेटतो मित्रांनो. सोबतच बऱ्यापैकी फळांची संख्येची साईज ही जास्त असल्यामुळे मित्रांनो आपलं इथे टनेजही चांगल्यापैकी वाढले जातं. आपलं 2-3 रुपये रेटही जास्त भेटतो आणि टनेजही वाढतं. त्यामुळे मित्रांनो आपलं इथं उत्पन्नात चांगल्यापैकी वाढ होते मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो ज्या जमिनीमध्ये चुनखडीचे प्रमाण आहे आणि अशा क्षेत्रामध्ये तुमची मित्रांनो डाळिंब लागवड आहे त्यांच्यासाठी मित्रांनो ही जी स्लरी आहे, ही आव्हान न्यूट्रीमिक्सची जी स्लरी आहे मित्रांनो ही एक तिथे वरदान म्हणून काम करते मित्रांनो. मित्रांनो चुनखडीच्या जमिनीमधला जमीन जी असते तिचा pH हा मित्रांनो हाय होतो आणि pH मुळातच तिचा pH हाय असतो मित्रांनो. आणि नंतर जे काय आपण फॉस्फरसयुक्त खत मित्रांनो जमिनीमध्ये देतो त्या टायमाला मित्रांनो तिथे अजून pH वाढला जातो. कारण मित्रांनो मुळातच तिथला pH हाय, तिथं कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त असल्यामुळे मित्रांनो कॅल्शियम कार्बोनेट प्लस तुमचं जे फॉस्फरस देणार आहे मित्रांनो ते ह्या दोन्हीच्या संयोगाने तिथं कुठलं तरी वेगळंच केमिकल मित्रांनो तयार होतं आणि तिथे तुमच्या पिकाला फायदा होण्याऐवजी मित्रांनो नुकसान होतं. तुम्ही तर खतं वगैरे सोडताय, मायक्रोन्यूट्रन वगैरे देताय, पण मित्रांनो तुम्हाला कुठलाही रिझल्ट न येता उलट तुमचा जो प्लॉट आहे मित्रांनो हा डॅमेज व्हायला लागतो मित्रांनो. पत्ती वगैरे चेंज व्हायला लागते, पत्तीला आकार वगैरे येत नाही, पाला पिवळा पडायला लागतो मित्रांनो. अशा ठिकाणी मित्रांनो ही जी स्लरी आहे मित्रांनो ही खूपच चांगल्या पद्धतीनं काम करते मित्रांनो. डेली हिचा यूज जर मित्रांनो जर राहिला तर ह्या स्लरीमुळे तुमची जी कॅल्शियम कार्बोनेटची जी जमीन आहे मित्रांनो हिचा pH हा डाऊन होऊन जातो आणि डाऊन झाल्यामुळे मित्रांनो इथं तुमचं जे अपटेकसाठी जी प्रोसेस लागतात मित्रांनो ते pH down झाल्यामुळे ते सगळे अगदी सुरळीत चालतात. तुमची बेनिफिशियल बॅक्टेरियाची ग्रोथ पण चांगली होती. तुम्ही दिलेले जे मटेरियल आहे मित्रांनो ते मटेरियल पण चांगल्यापैकी झाडाला अपटेक होतं मित्रांनो. तसंच मित्रांनो यासोबतच जे काही आपलं जे झिंक फेरस जाते मित्रांनो, हे फेरसला सुद्धा ही चुनखडी जी आहे मित्रांनो प्लॉटला जे आवश्यक न्यूट्रिएंट आहे, फेरस झालं तुमचं, झिंक झालं, याला अपटेकच होऊन देत नाही मित्रांनो, याला फिक्स करून टाकते. तर याच्यासोबत सल्फर जात असल्यामुळे मित्रांनो काय होतं का तुमचे हे टोटल न्यूट्रिएंट जे आहेत मित्रांनो हे झाडाला अपटेक केले जातात. त्यामुळे ज्यांची चुनखडी जमीन आहे मित्रांनो त्यांनी 100% अशा शेतकऱ्यांनी 100% ह्या स्लरीचा मित्रांनो वापर केला पाहिजे. मित्रांनो आपल्याही माझ्याही एका प्लॉटमध्ये चुनखडीचं प्रमाण आहे मित्रांनो, चांगल्यापैकी प्रमाण आहे, ती वरच दिसते. मी ह्या स्लरीचा वापर मित्रांनो साधारणतः 3 वर्षापासून करतोय, आता हे चौथं वर्ष आहे मित्रांनो. पहिल्या वर्षी मी ह्या स्लरीचा वापर लेट सुरू केला होता. स्टार्टिंगला मला माहिती नव्हतं सुरुवातीला, पण ज्यावेळेस सुरुवातीच्या काळात मित्रांनो जो प्लॉट हा चुनखडीचा होता मित्रांनो, त्या प्लॉटमधला जो पाला आहे हा पूर्णपणे असा पोपटी कलरचा व्हायला लागला होता. त्याच्या ज्या पाल्याच्या शिरा असतात मित्रांनो, ह्या शिरा दिसायला लागल्या होत्या आणि फ्लावरिंग वगैरे त्या प्लॉटमध्ये काही होत नव्हतं. अक्षरशः दुसरे प्लॉट जे आहेत मित्रांनो आपलेच ते सेट झाले आणि तिथे फ्लावरिंगसुद्धा नव्हती मित्रांनो. पण ज्यावेळेस मला माहिती झालं ह्या स्लरीविषयी, त्यावेळेस ह्या स्लरीचा वापर मी थोडासा सुरुवातीला थोडीशी 200-300 लिटर 200 लिटरचं बनवली आणि ती ते एका प्लॉटसाठी वापरून बघितली मित्रांनो, तर खूप छान रिझल्ट आले. आणि त्याच्यानंतर फ्लावरिंग होऊन नंतर सेटिंगही झाली, लेट झाली पण सेटिंग मित्रांनो त्या ठिकाणी मला भेटली. त्यामुळे मित्रांनो ही जी स्लरी आहे ही ज्यांची जमीन चुनखडीची आहे त्यांच्यासाठी ही स्लरी खूपच महत्त्वाची आहे आणि त्यांसाठी मित्रांनो वरदान म्हणूनच काम करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ थोडा मोठाच होणार आहे, पण याबद्दल पूर्ण सविस्तर माहिती जर द्यायची असेल, साधे सरळ भाषेत सांगतोय मित्रांनो, मी लय पुस्तकी भाषेत नाही बोलत. आपल्याला पूर्ण व्यवस्थित या स्लरीची माहिती करून घ्यायची असेल मित्रांनो तर आपल्याला व्हिडिओ थोडासा मोठाच करावा लागणार आहे. शॉर्टकटमध्ये सांगून व्हिडिओ आपला शॉर्टकटमध्ये येईल मित्रांनो, पण बरेचसे कन्फ्युजन या स्लरीमध्ये पण आपले राहतील मित्रांनो. त्यामुळे ते कन्फ्युजन होऊच नाही म्हणून थोडासा आजचा व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो. पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता एकसारखा मित्रांनो बघत राहा. तर मित्रांनो याचे फायदे आपण बघितले. डेली वापर असल्यामुळे तुमच्या जमिनीचा pH down होतो. कॅल्शियम कार्बोनेटसारख्या जमिनीचा pH ह्या ठिकाणी सुद्धा वरदान म्हणून काम करतं. pH down असल्यामुळे मित्रांनो तुमची व्हाईट रूट झोन जो आहे हा चांगल्यापैकी ॲक्टिव्ह होतो. वर्षभर तुमची व्हाईट रूट झोन ॲक्टिव्ह असल्यामुळे मित्रांनो झाडाची जी कार्यप्रणाली आहे ही खूप सुंदर चालते. हा मित्रांनो, इथं जर तुम्ही जर निमॅटोड जर कंट्रोल नाही केला आणि तुमच्या प्लॉटमध्ये जर निमॅटोड जर आला तर अशा ठिकाणी तुमची व्हाईट रूट झोन ही बंद पडणार आहे, तर कुठलाही काम करणार नाही. निमॅटोडवर कसं काम करायचं, त्यासाठी काय काळजी घ्यायची हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर आपला वर्षभर व्हाईट रूट झोन हा ॲक्टिव्ह असतो. सोबत तुमच्या pH down असल्यामुळे तुमच्या बेनिफिशियल बॅक्टेरियाची ग्रोथ ही चांगल्यापैकी होते आणि त्यासोबतच तुमचं पाल्याची साईज ही वाढते. पाल्याची साईज वाढल्यामुळे तुमच्या कळीची साईज वाढते आणि कळीची साईज वाढल्यामुळे तुमच्या फळाची साईज मोठी होते आणि फळाची साईज मोठी झाल्याच्या नंतर मित्रांनो त्याला जे पुन्हा भविष्यामध्ये कलर जी चमक असते मित्रांनो ही चांगल्या पद्धतीने येते. झाडाची रोगप्रतिकारशक्ती सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोगप्रतिकारशक्ती ही चांगल्यापैकी वाढते. तेल्यासारख्या रोगावर आपण कंट्रोल त्याला चांगल्यापैकी आणू शकतो. 100% थांबू शकत नाही, मी म्हणणार नाही 100% थांबतो, 100% थांबू शकत नाही मित्रांनो, पण आपण त्याला कमीत कमी 70% कंट्रोल करू शकतो, 70-80% कंट्रोल करू शकतो. आणि ह्या एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी मिळून मित्रांनो आपलं उत्पन्न हे वाढणार आहे, क्वालिटी प्रोडक्शन निघणार आहे, क्वांटिटी भरपूर निघणार आहे आणि रेटही चांगला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या स्लरीचा वापर अवश्य आपल्या प्लॉटमध्ये डाळिंब शेतकऱ्यांनी तर हमखास करावाच करावा. याचे खूप सारे फायदे आहेत मित्रांनो. याचे अजूनही काही फायदे आहेत बरेचसे, ते आता मी सगळेच सांगत नाही बसणार, पण जे महत्त्वाचे जे आहेत आज डाळिंब शेतकऱ्याला ज्या महत्त्वाच्या समस्या असतात त्या समस्या आपण याच्यामधून कव्हर होऊ शकतात. याच्यासाठी आपण मोजकी जी महत्त्वाची माहिती आहे आपण तीच माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो ह्या स्लरीचा वापर कसा करायचा मित्रांनो? मित्रांनो ही जी स्लरी आहे ही 200 लिटर पॅकिंगमध्ये आपल्याला दुकानात अवेलेबल होती मित्रांनो. ही घरी आणून बनवल्याच्या नंतर जी काय प्रोसेस आहे मित्रांनो बनवण्याची ही तुम्हाला दुकानदारही सांगाल, तसं थोडंसं मी पण माहिती देतो मित्रांनो. ही जी स्लरी आहे मित्रांनो ही आणल्याच्या नंतर हिला बनवल्याच्या नंतर प्रति आठवडा आपल्याला डाळिंब पिकासाठी 7 लिटर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या स्लरीचा आपल्याला वापर करायचा आहे. डेली आठवडा चुकून द्यायचा नाही मित्रांनो. प्रत्येक आठवड्याला ही 7 लिटर तुम्हाला कुठलाही एक दिवस फिक्स करा आठवड्यातला आणि त्या आठवड्यात तुम्ही त्या दिवशी त्या वार जो असेल तुम्ही शनिवार घ्या, रविवार घ्या, सोमवार घ्या, मंगळवार घ्या, कुठलाही वार घ्या मित्रांनो, तुम्ही एक वार फिक्स करून तिथे ह्या स्लरीचा आठवड्यातून एक वेळेस मित्रांनो डेली वापर करायचा आहे. पानगळ झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपली साधारणतः 14, 15, 16 दिवस झाल्याच्या नंतर याचा वापर आपण चालू करू शकतो मित्रांनो. स्टार्टिंग काळापासूनच वापरलं तर मित्रांनो अजूनच फायदा होतो याच्यामध्ये, त्यामुळे सुरुवातीपासूनच वापरा. तर प्रति आठवडा 7 लिटर प्रति एकर ह्या पद्धतीने मित्रांनो ही स्लरी आपण आपल्या डाळिंब पिकाला दिली पाहिजे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण जर डाळिंब शेतीला प्रति आठवड्याला जर मायक्रोन्यूट्रन द्यायचं ठरवलं आणि ते जर आपल्याला जर मार्केटमधून आणायचं जर ठरवलं तर मित्रांनो प्रति आठवडा मायक्रोन्यूट्रन देणे हे शक्य नाही मित्रांनो आपल्याला, कारण 1000 1500 किमान 400-500 रुपये किलोच्या आसपास तरी मित्रांनो ते आपल्याला पडतं मित्रांनो एक एकरासाठी. तर मित्रांनो आपण प्रति आठवडा 500 किंवा 1000 रुपये किलोचे मायक्रोन्यूट्रन डेली आणून आपण आठवड्याला सोडू शकत नाही मित्रांनो. जर आपण सोडायचा प्रयत्न केला मित्रांनो तर इथं आपली जी कॉस्टिंग आहे मित्रांनो ही खूप मोठी होणार. जे आपल्याला जे प्रोडक्शन चार्ज आहे मित्रांनो, जो झाडाला आपण जो खर्च करणार आहे हा मायक्रोन्यूट्रनचा खर्च खूप मोठा होणार मित्रांनो. इतका मोठा खर्च करायला कुठल्याही शेतकऱ्याला मित्रांनो परवडणार नाही. आणि त्यातल्या त्यात ते किती ओरिजिनल आहे किती प्युअर आहे याची पण काही शाश्वती नसते मित्रांनो. त्यामुळे इतका मोठा तर खर्च आपण करू शकत नाही मित्रांनो. जसं ह्या स्लरीचे मित्रांनो आपल्याला ही स्लरी साधारणतः जास्तीत जास्त 14 ते 15 रुपये प्रति लिटर ह्या पद्धतीने मित्रांनो पडते. तर मित्रांनो आपण साधारण 14-15 रुपये लिटर जरी कॉस्टिंग पकडली मित्रांनो, हा साधारणतः हीच रेटमध्ये कॉस्टिंग पडते ह्या स्लरीची. तर तुम्हीच काउंट करा मित्रांनो आणि तुम्हीच ठरवा की हे तुम्हाला काय लिटर पडते मित्रांनो, हे काय लिटर पडते आणि एका ॲप्लिकेशनचा तुम्हाला किती खर्च येतो. आणि मार्केटमधून जर तुम्ही आठवड्याला जर रेडी तिकडून मायक्रोन्यूट्रन आणून सोडण्याचं जर ठरवलं मित्रांनो तर ते किती कॉस्टिंगला जाते आणि ते तुमचा महिन्याचा खर्च किती वाढेल, प्लस अख्ख्या सीझनचा किती खर्च वाढेल आणि प्लस हे तुम्हाला वर्षभरात किती लागेल याची कॉस्टिंग काढा मित्रांनो. खूपच कमी कॉस्टिंगमध्ये आपल्याला हे मायक्रोन्यूट्रन तयार होतं मित्रांनो आणि खूपच असं रिझल्टेबल आहे मित्रांनो. खूप याचा फायदा होतो मित्रांनो. मार्केटमधून आणलेल्या मायक्रोन्यूट्रनची आपण तेवढी शाश्वती घेऊ शकत नाही मित्रांनो. तसं हे मित्रांनो याची कॉस्टिंग खूप कमी आहे, त्याच्यामुळं ही स्लरी बनवा आणि ह्या स्लरीचा वापर आपल्या डाळिंब पिकामध्ये तसेच इतर पिकातही करू शकता. इतर पिकालाही त्याचे रिझल्ट खूप छान येतात मित्रांनो. पण डाळिंब पिकाला तर मित्रांनो हमखास तुम्ही कराच करा. काय 14-15 रुपये लिटरच्या आसपासच ह्याची कॉस्टिंग पडते मित्रांनो. तर मित्रांनो ही स्लरी नक्कीच बनवा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक पण करीत जा. आणि चला आता आपण स्लरी बनवण्याची जी प्रोसेस आहे मित्रांनो हे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. तर धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, ही आहे अविना न्यूट्रीमिक्सची बॅग. 200 लिटर पाण्यासाठी ही बॅग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यामध्ये हे ॲमिनो, सीवीड आणि फुलविक असे 3 पॅकेट सेपरेट निघतात आणि बाकीचे जे आहेत ferrous, zinc, magnesium, manganese, copper हे बॅगमध्ये सर्व एकत्र मिक्स करून आहे मित्रांनो ते. तर मित्रांनो, सर्वप्रथम पाण्यामध्ये नॅटल टाकावे. जो ड्रममध्ये तुम्ही 200 लिटरच्या ड्रममध्ये जी स्लरी बनवणार आहे मित्रांनो, त्या ड्रममध्ये प्रथम साधारण 100 ते 125 लिटर पाणी टाकून घ्या. त्याच्यात नॅटल टाकून व्यवस्थित मित्रांनो एक साधारण 5-6 मिनटं त्याला चांगलं ढवळून घ्या. त्यानंतर सीव्हीड, त्यासोबत ॲमिनो हे जे आहेत मित्रांनो 3 पॅकेट आपले, हे 3 पॅकेट टाका, त्याच्यामध्ये टाका, हलवून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, जे बाकीचे जे आहेत झिंक, फेरस, मॅग्नेशियम जे मिक्स मटेरियल आहे टोटल, ते पण एका बादलीत थोडं थोडं पाणी घेऊन थोडं थोडं टाकून मिक्स करून ह्या ड्रममध्ये ओतून द्या मित्रांनो आणि 15 दिवस भिजण्यासाठी ठेवून द्या मित्रांनो. याच्यात 2 किलो युरिया पण टाकायचा आहे शेवटला. 15 दिवस 2 टाईम हलवायचं मित्रांनो याला, सकाळ संध्याकाळ, आणि 15 दिवसानंतर मित्रांनो ही वापरण्यासाठी तयार होऊन जाते मित्रांनो स्लरी. प्रति आठवडा आपल्याला 7 लिटर ही वापरायची आहे. तर मित्रांनो धन्यवाद.